म्हणजे ही पक्षाच्या लोकांना वाचवण्यासाठी महिलांवर डॉक्टर संपदा एकटीच नाही ना पहिल्यापासून जुळ्या बहिणी असतो किंवा वैष्णवी असो प्रत्येक महिला पुरुष आयोग तिचा नट्टा जो आहे ना जरा उग्रच आहे आणि उग्र करा ना तुम्ही तुम्ही काय फॅशन शो ला इव्हेंट ओनली इव्हेंट आयोग म्हणून त्यांच्यामुळे आमचा पक्ष बदनाम होत आहे त्यांच्यामुळे आमचे नेते बदनाम होत आहेत म्हणजे त्यांच्या त्या चुकीच्या वक्तव्याचा निषेध फक्त पक्षात आहात म्हणून करायचा नाही का ज्यावेळी मी पीडिताच्या आई वडिलांना भेटायला गेले होते त्यावेळी त्या, त्या माऊलीने तीन दिवस जेवली नव्हती आज फक्त त्या आमच्या पक्षाच्या आहेत म्हणून त्या माऊलीने मला विचारलं की तिच्या भावाने विचारलं तुमच्या लेखीचा अशी आत्महत्या झाली असती आणि जर तुमच्याच पक्षातल्या लोकांनी असं चारित्र्य आनंद केलं असतं तर काय केलं असतं काय उत्तर द्यायचं आम्ही काय उत्तर द्यायचं आणि कोणत्या तोंडाने द्यायचं मी पुन्हा सांगतो आम्ही दोघी एकाच पक्षामध्ये काम करतोय परंतु त्यांना राज्यातील अत्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महत्त्वाचं पद दिलं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा राज्य महिला आयोगाध्यक्षा हा एक वेगळा स्वतंत्र वि वी विभाग आहे त्याला त्या त्याला, त्याला स्वायत्त आहे त्यांनी काय काम करायचं असतं आयोगाने महिलांना सुरक्षा देणे जिथे हा अन्याय घडेल तिथल्या पीडिताला तिच्या पीडिताच्या घरच्यांना आधार देणे आणि तपास योग्य दिशेने चालला आहे की नाही याच्यावर निरीक्षण करणे जर माझ्याच पक्षातली आहे आणि तिने गुन्हा केला म्हणून त्या गुन्ह्याच्या आज अख्ख्या महाराष्ट्रभर प पडसाद पडलेले आहेत त्यांच्यामुळे आमचा पक्ष बदनाम होत आहे त्यांच्यामुळे आमचे नेते बदनाम होत आहेत म्हणजे त्यांच्या त्या चुकीच्या वक्तव्याचा निषेध फक्त पक्षात आहात म्हणून करायचा नाही का तर तसा अधिकार कुणालाही नाही की एका पक्षाते चुकले म्हणून त्यांना माफी द्यायची त्या महत्वाच्या पदावर राहून त्यांनी ती फार मोठी चूक केली पीडिताचं चारित्र्य हनन केलेलं आहे त्याच्यामुळे त्यांना त्या पदावर बसण्याचा अधिकार नाही आत्ता त्या माझ्या पक्षाच्या आहेत त्या पक्षावर त्या आयोगावर जर दुसरी व्यक्ती बसली असती तरी विरोध केला असता ही कुठली लढाई जी आहे ही त्या पीडिताला न्याय देण्यासाठी आहे तिच्या सन्मानाची आहे का तिच्या आई घरच्यांनी मास्क लावून हे करायचं म्हणजे एक स्त्री ती सगळ्याला फेस करत असताना तिचं जिवंतपणे मानसिक शोषण करायचं मानसिक त्रास देता आणि मेल्यानंतर तुम्ही आम्ही जिचं ते काही मानसिक शोषण करणार ते बघत राहायचं काय संदेश देणार आहोत आम्ही काय संदेश देणार आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्यावेळी मी पीडिताच्या आई वडिलांना भेटायला गेले होते त्यावेळी त्या माऊलीने तीन दिवस जेवली नव्हती आज फक्त त्या आमच्या पक्षाच्या आहेत म्हणून त्या माऊलीने मला विचारलं तिच्या भावाने विचारलं तुमच्या लेखीचा अशी आत्महत्या झाली असती आणि जर तुमच्याच पक्षातल्या लोकांनी असं चारित्र्य आनंद केलं असत तर काय केलं असत काय उत्तर द्यायचं आम्ही काय उत्तर द्यायचं कोणत्या तोंडाने द्यायचं जे काही आहे त्याचा तपास होणं गरजेचं आहे त्यामुळे चाकणकर बाईंनी अत्यंत चुकीच्या पद्धतीने पीडिताचं चारित्र्य आनंद केलेला आहे कोर्टामध्ये जे काय आहेत ते सगळं समोर आलं असतं यांना तपास अधिकारी आहेत यांना पोलीस आहेत यांना न्यायाधीश आहेत परंतु त्यांनी ज्या पद्धतीने चार हनन केलं त्याच्यामुळे सगळा रोष सरकारवर आला आमच्या पक्षावर आला आमच्या नेत्यांवर आला परंतु मी तिथे जाऊन सांगितलं तिथे आमचे माननीय राजीवदादा यांनी त्या पीडिताच्या घरच्यांशी डायरेक्ट सांगितलेलं आहे आयोगाच्या मताशी सहमत नाही त्याच्यामुळे एका पक्षात एका घरात बहिणी बहिणी आवाज जावा जरी असल्या जी बेकायदेशीर कृत्य केलेला आहे त्याला मी रुपाली पाटील ठोंबरे कधीही समर्थन करू शकत नाही आणि शांतही बसू शकत नाही तुम्ही मला सांगा याच्या आधी कधी महिला आयोग अध्यक्षाच्या विरुद्ध आंदोलन झालंय का तुम्ही पत्रकार तुम्ही सांगा याच्या आधी महिला अध्यक्ष होते की नाही चांगलं काम करत होते ना म्हणजे ही पक्षाच्या लोकांना वाचवण्यासाठी महिलांवर अन्याय म्हणजे डॉक्टर संपदा नाही ना पहिल्यापासून जुळ्या बहिणी असतो किंवा एक नागवणे असो प्रत्येक महिला पुरुष आयोगावर बसावी ना महिला आयोग कशाला बसावलं मी सुनील तटकरे आणि ज्या अजितदा हात जोडून विनंती करते तुम्ही असं काय केल्या बरं पाहिलं आणि कोणतं कौशल्य पाहिलं तिच्यामध्ये की तिला अध्यक्ष ठेवलाय एवढा महाराष्ट्र पेटलाय लोक विरोध करतात तरी तिला काढत नाही असं कोणतं कौशल्य आहे तिच्याकडं कोणती कारागिरी कोणते न्याय दिले तर त्यांनी तिचा राजीनामा द्यावा आणि आमच्या पीडित महिलांची सुटका करावी एवढंच आमचं सरकार आम्ही रस्ता लोक की उग्र स्वरूपात आंदोलन माझं रुपालीचं कालच की याच्यावर नंतर जर काही ऍक्शन नाही घेतली तर आपण ठिकठिकाणी दहा बायका बसतील जास्त नाही पण रस्ता रोखा करू तुम्ही त्यांच्या नटापटाची त्यांच्या त्या लाली लिपस्टिकची पण सगळ्या ऐका ना नट्टापट्टा आम्ही पण करतो मेकअप आम्ही पण करतो रुपालिताई पण करतात तिचा नट्टापट्टा जो आहे ना जरा उग्रच आहे आणि उग्र करा ना तुम्ही तुम्ही काय फॅशन शो ला जातात इव्हेंट ओन्ली नो महिला आयोग म्हणून नट्ट्या पट्ट्यावर राग येतो लिपस्टिक लावायला आणि हे करायला मागच्या गाडीत मेकअप नाही नसते तिची इव्हेंट लागायची आमचं कोणी आहे का मेकअप करायला आमच्याकडे आमचा विरोध आहे तुम्ही नट्टा पट्टा करा सोन्याचे दहा मन दागिने घाला पण आमच्या पिढीत महिलांना न्याय द्या एवढंच आम्ही मागतोय